मंडळी, जय महाराष्ट्र. या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. या ठिकाणी तब्बल 20 वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र आहेत, तर शिवसेनेचे दोन विभाजन झाल्यानंतर होणारी या ठिकाणची महत्त्वाची म्हणजेच कार्यकर्त्यांची निवडणूक म्हणून ज्यांना पाहिलं जातं ती निवडणूक महानगरपालिकेची निवडणूक. अशातच प्रत्येक जण आपल्याला संधी मिळेल आणि आपल्यालाच तिकीट मिळेल या उद्देशाने काम करत असतो. पक्ष कोणती बाजू या ठिकाणी विचारात घेतो आणि कोणाला तिकीट दिलं जातं तर कोण बंडखोरी करतं. अशातच गेलेली संधी पुन्हा मिळत नाही. मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे आणि याच निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी ठाकरे बंधूंची झालेली युती मराठी माणसासाठी अतिशय महत्त्वाची आहे. अशातच भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मुंबईवरती आपल्याला ताबा मिळवायचा आहे. इतकंच काय, नवी मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर आणि मुंबई ह्या अतिशय महत्त्वाच्या महानगरपालिका भाजपला आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत. तर शिंदे सेना या ठिकाणी पूर्ण ताकदीने या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. तर उद्धव ठाकरे यांच्यासाठी राज ठाकरेंनी दिलेली साथ ही किती महत्त्वाची ठरणार आहे येणारा काळच सांगेल. अशातच भारतीय जनता पक्षाला मुंबईमधून अतिशय महत्त्वाचा धक्का बसलेला आहे. मंडळी, निवडणुकीसाठी ही जी महत्त्वाची प्रक्रिया आहे या प्रक्रियेतून भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पहिला या ठिकाणी बाद झालेला आहे. नेमकं घडलंय काय जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. गेलेली वेळ कधीच परत येत नाही असे सर्वच जण लहानपणापासून शिकत असतात आणि याची प्रत्येकदा कित्येकदा अनुभूती अनेक लोकांना आलेली येते. मात्र आता वेळ न पाळल्याने एका उमेदवाराची महापालिका निवडणूक लढवण्याची संधी गमावल्याने पाहायला मिळत आहे आणि ही अतिशय महत्त्वाची मुंबई महापालिकेची निवडणूक. या ठिकाणी तिकिटासाठी एबी फॉर्म मिळवण्यासाठी कित्येक लोक रडतायत, सेटिंग लावतायत, मात्र कित्येकांच्या नशिबात या गोष्टी नाहीत. मात्र ज्यांच्या नशिबात आहे त्यांची मात्र या ठिकाणी संधी गेलेली आहे. म्हणजेच पहिला पराभव झालेला मान्य करायला हरकत नाही. मंदाकिनी खामकर असे संधी हुकलेल्या महिला उमेदवाराचे नाव आहे. विशेष म्हणजे त्यांना भाजपने उमेदवारी देत एबी फॉर्मसुद्धा दिला होता. मात्र उशीर झाल्याने त्यांची संधी हुकली आणि यामुळे या पक्षाला मोठा फटका बसलेला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी वार्ड क्रमांक 212 मध्ये मोठी घडामोड घडली. भाजपच्या अधिकृत उमेदवार मंदाकिनी खामकर यांच्या हातात पक्षाचा एबी फॉर्म होता, मात्र तो असूनही 15 मिनिट उशिरा त्यांना पोहोचला आणि उमेदवार अर्ज भरायला 15 मिनिट उशीर झाल्याने त्यांना उमेदवारी अर्जच भरता आला नाही. म्हणजेच निवडणुकीच्या अगोदरच मुंबईमध्ये भाजपला ही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय महत्त्वाची असताना, एक एक उमेदवार निवडून आणला हे अतिशय महत्त्वाचं असताना या ठिकाणी शेवटच्या क्षणी आणि उशिरा पोहोचणं हे कितपत योग्य आहे अशी चर्चा सुरू आहे. तर या ठिकाणी ठाकरे विरुद्ध शिंदे आणि भाजप यांची युती असा सामना मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. हीच घटना या ठिकाणी जो अनेक ठिकाणी होताना दिसत आहे. एबी फॉर्म घेताना कोणी पळून जातोय तर कोणाला अडवलं जात आहे, तर कोणाच्या गाडीचा पाठलाग केला जातोय. या अशा रंजक निवडणुकीच्या प्रत्येक महत्त्वाच्या राजकीय घडामोडीसाठी मंडळी चॅनलवरती सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आपण कोणत्या शहरामधून कमेंट करताय आणि आपला नगरसेवक कोणत्या पक्षाचा निवडून येईल हे कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि पक्षाचा उमेदवार हे कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.